नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पाकिस्तानने दहशतवाद्यांच्या माध्यमातून भारतावर जो हल्ला केला होता, पाकिस्तानकडून जगातील सर्व दहशतवादाला नेहमी आश्रय दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचंही अभिनंदन करतो. एअरफोर्स, आर्मी आणि नेव्ही यांना जी सूट दिली, इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी, ही सूट मोदींनी दिली. कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंत असल्या प्रकारची सूट दिली नव्हती. नऊ ठिकाणच्या पाकिस्तानच्या अतिरेकी तळावर भारताच्या एअरफोर्सने हल्ला केला. हा हल्ला झाल्यानंतर आता तरी पाकिस्तान शिकवण घेईल मला वाटते. आता मी फक्त पहिली कारवाई आहे, यातून मी सांगू शकतो वाघाने फक्त पंजा उगारला आहे, अजून जबडा उघडायचा आहे. भारतीय म्हणून माझी इच्छा आहे पीओके पण भारताने ताब्यात घ्यावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमची ही इच्छा पूर्ण करू शकतील. दहशतवाद संपवण्याचा विचार आहे. आपल्या शेजारील देश जर दहशतवाद्यांना आश्रय देत असेल त्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे महत्त्वाचं होतं. इंडियन फोर्सकडून दहा वाजता पत्रकार परिषद होणार असून त्यामध्ये अनेक खुलासे होतील. पाकिस्तान फक्त अशा टीव्हीवरती येऊन इंटरव्ह्यू देतो, त्याच्याकडे प्रत्युत्तर देण्याची ताकद राहिली नाही. पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी भारतीय आर्मी सक्षम आहे. भारताची ताकद बघून चीनही पाकिस्तानच्या पाठीमागे उभा राहिला नाही, त्यामुळे पाकिस्तान एकटा पडला आहे. अमेरिकेच्या राजकारणीसोबत मोदीजींची चर्चा झालेली आहे. भारतावर हल्ला झाला होता त्या संदर्भात अमेरिकेने खंडन केलं होतं. मला विश्वास आहे की सर्व देश भारताच्या पाठीमागे उभे राहतील.
ज्या भारतीय महिलांचं सिंदूर उजाडण्यात आलं त्यांचा बदला जो भारतानं पुरेपूर घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे हे करत असताना कुठल्याही पाकिस्तानच्या सर्वसामान्य नागरिकाला काही होणार नाही याची काळजी घेत केवळ दहशतवादी हल्ल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यांना टार्गेट करण्यात आलं.
मी म्हणूनच म्हटलं ना, बघा शेवटी भारत एक विचार घेऊन पुढे जात आहे, जो दहशतवादी विरोधाचा विचार आहे, जो दहशतवाद संपवण्याचा एक आपला विचार आहे. आणि अशा वेळेला आपलं शेजारचाच असलेला देश जर का दहशतवाद्यांना तिथे आश्रय देत असेल आणि त्याचं जर का भारतावरती नुकसान होत असेल तर नक्कीच ऑपरेशन सिंदूर हे अतिशय महत्त्वाचं होतं. मला वाटतं दहा वाजता आपले इंडियन एअरफोर्स इथे पत्रकार परिषद घेणार आहे, त्यामधून अजून खुलासे होतीलच. परंतु एक भारतीय नागरिक म्हणून, आज गृहराज्यमंत्री म्हणून दुय्यम आहे, परंतु भारतीय नागरिक म्हणून माझ्या मनामध्ये इच्छा आहे की पी ओ के देखील आपण ताब्यात घेतलं पाहिजे आणि पाकिस्तानला कायमचा धडा आपण शिकवला पाहिजे.
असं म्हणणं आहे की आम्ही देखील भारताला प्रत्युत्तर दिलेलं आहे, भारताचं हेडक्वार्टर आम्ही उद्ध्वस्त केलं आहे, अशा पद्धतीचे खोटं बोलायला सुरू केलेलं आहे.
मला वाटतं पाकिस्तान फक्त अशा पद्धतीने टी व्हीवरती येऊन इंटरव्ह्यू देऊनच ते फक्त बोलू शकतात. त्यांच्यामध्ये आता पाकिस्तानला उत्तर द्यायची ताकद राहिलेली नाही, तेवढी त्यांची लायकी राहिलेली नाही.
डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र.
अ, साहेब, खरं तर पाकिस्तान असं म्हणताय की आम्ही ह्याचा मुंहतोड जबाब देणार आणि म- बदला घेणार. कशा पद्धतीने पाकिस्तानला इशारा?
नाही, मला वाटतं आपला भारत देश सक्षम आहे, आपली इंडियन आर्मी सक्षम आहे.
त्यांचं प्रत्युत्तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उलट मला तरी असं वाटतं की पुढचे आपले प्लॅन्स लक्षात घेता किंवा भारताची ताकद लक्षात घेता आज चीन देखील हवा तसा पा पाकिस्तानाच्या पाठीशी ह्या बाबतीमध्ये उभा राहिलेला नाही. म्हणून मला वाटतं आता पाकिस्तान आता एकटा पडलेला आहे. पुढच्या काही दिवसातच पांढरा झेंडा पाकिस्तानाचा लवकर वर येताना येताना आपल्याला पाहायला मिळेल.
डोनाल्ड ट्रम्प मात्र कुठेतरी शेमफुल ॲक्ट आहे अशा पद्धतीनं भारताच्या हल्ल्याबद्दल बोलतायत.
साहेब, आज
डोनाल्ड ट्रम्प यांना काय सांगणं असणार?
नाही, मला वाटतं काही दिवसांपूर्वीच माननीय पंतप्रधान महोदय आणि अमेरिकेचे जे काही संबंधित राजकारणी आहेत त्यांच्याशी देखील चर्चा झाली होती आणि अमेरिकेने स्वतः ज्या वेळेला भारतावरती जो हल्ला झाला काही दिवसांपूर्वी त्यावेळेला अमेरिकेने स्वतः याचं खंडन देखील केलं होतं. परंतु येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे की भारतासोबत सगळे देश उभे राहतील.
एअर स्ट्राईक केलेला आहे आणि जे पहलगामवरती हल्ल्यावर जो हल्ला केलेला होता दहशतवाद्यांनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. काय पहिली प्रतिक्रिया?
पाकिस्तानाने भारतावरती जो भ्याड हल्ला काही दिवसांपूर्वी केला होता, दहशतवाद्यांच्या माध्यमातून पाक भारतावरती कायम हल्ला करत राहणं, जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय देणं हे पाकिस्तानाला नेहमी बोललं तरीसुद्धा त्यांनी कधी शिकवण घेतली नाही. परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो, अमित शाह साहेबांचं अभिनंदन करतो. एकंदरीत अभिनंदन ह्याकरता की त्यांनी इंडियन आर्मीला, इंडियन एअरफोर्सला आणि इंडियन नेव्हीला त्यांनी जी सूट दिली की इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी. मला वाटतं कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंतचं अशी सूट कधी दिली नव्हती. ती सूट दिल्याच्या नंतर आज सकाळी जवळपास दीडच्या दरम्यान पाकिस्तानमधील जवळपास नऊ दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बो बोलवलेला आहे. आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी पाकिस्तान शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने पी ओ के देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. आणि मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.
साहेब, तर या ऑपरेशनला.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.